नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत सुक्या बोंबील आणि बटाट्याचं कालवण किंवा रस्सा. तोंडाला चव नाही आहे, मासे महाग झाले, चिकन खाऊन कंटाळा आला आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे, अशा वेळेला ही सोपी, कमी साहित्यात पण चविष्ट होणारी अशी रेसिपी. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी इथे सुके बोंबील तुकडे करून घेतले होते आणि काही वेळ पाण्यामध्ये भिजवून घेऊन 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. फोडणीसाठी इथे 7-8 लसूण पाकळ्या बारीक ठेचून घेतल्यात, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, बटाटा घेतला आहे आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, आणि कोकम घेतले तिथे. आणि वाटणासाठी एक कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा आणि त्यामध्ये एक 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलं आहे, खोबरं भाजून घेतलं आहे आणि हिरवी कोथिंबीर लागणार आहे. तर हे वाटणाचं साहित्य झालं. या व्यतिरिक्त हळद, मीठ, गरम मसाला, साधा मसाला एवढ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. सगळ्यात आधी आपण वाटप बनवून घेऊयात. तर त्यासाठी जो कांदा, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर मी घेतली होती मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे, पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण जो ठेचलेला लसूण होता तो घालून घ्यायचा आहे आणि हलक्या गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. असं केल्यामुळे लसणीची जी चव आहे ती पदार्थामध्ये व्यवस्थित उतरते. लसूण परतून झाला की त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा जो बारीक चिरून घेतलेला आहे आपण. इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घालू शकता, पण आमच्याकडे या बोंबलाच्या कालवणामध्ये टोमॅटो घालत नाहीत आणि आंबटपणासाठी मी कोकम घालणार आहे, त्याच्यामुळे मी टोमॅटो नाही घालत आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे आणि मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण कांद्यावरती मसाला परतून घ्यायचा एखादं मिनिट. मसाला परतून झाला की त्यामध्ये आपण जे बटाटे घेतले होते ते बटाटे घालून घ्यायचे आणि जे बोंबील धुवून घेतले होते सुके ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथे रस्सा करते, बटाटे व्यवस्थित शिजतील त्याच्यामुळे बटाटे मी बऱ्यापैकी मोठ्या आकाराचे ठेवलेत. तुम्हाला सुकं करायचं असेल हे बोंबलाचं जे करतोय आपण बोंबील बटाटा, तर त्यामध्ये बटाटे बारीक चिरा. आणि आता ते परतून झालं 1-2 मिनटं की त्यामध्ये आपण कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला रस्सा कितपत घट्ट कितपत पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. यामध्ये मी मीठसुद्धा आत्ताच घालून घेते आणि अगदी व्यवस्थित याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येऊ द्यायची म्हणजे बटाटे आणि बोंबील जे आहेत ते 80% शिजले पाहिजेत, इतपत आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे एक 7-8 मिनिटांनंतर उकळी आले, बटाटे शिजलेले आहेत आपले. बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे बटाटे शिजले आहेत का ते पाहिले तरी चालतील. आणि आता आपण यामध्ये जे वाटण केलं होतं ते आपल्याला कितपत घट्ट रस्सा हवा आहे, पातळ हवा आहे याच्यावरती वाटप घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा मोठा वाटप घालून घेतलेला आहे आणि वाटप एकजीव करून झाल्यावर त्याच्यामध्ये मी अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला घालून घेते आहे. आणि यामध्येच आपण आत्ता कोकम घालून घ्यायचं आहे. कोकम मी आधी नव्हतं घातलं, वाटप शिजताना कोकम घातलं की अति आंबटपणा त्याचा पदार्थामध्ये जात नाही आणि व्यवस्थित लागतो आंबटपणा, अति आंबट होणार नाही. एक व्यवस्थित उकळी आली, आपलं वाटपसुद्धा शिजलेलं आहे, बोंबील शिजलेले आहेत, बटाटेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण याच्यावर हिरवीगार कोथिंबीर भुरभुरवून घ्यायची आहे. तर कोथिंबीर घालून झाली की एक हलकी उकळी येऊ द्यायची, म्हणजे कोथिंबीरीचा सुद्धा जो स्वाद आहे तो पदार्थामध्ये व्यवस्थित येतो. अशा प्रकारे अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला हा बोंबील बटाट्याचं जे कालवण आहे किंवा रस्सा आहे तो तयार झालेला आहे. कुठल्याही प्रकारचं नॉनव्हेज जेवण हे तांदळाच्या भाकरीबरोबर आणि गरमागरम भाताबरोबर छान लागतंच. त्याच्यामुळे अगदी कमी साहित्यात, कमी वेळात आणि चविष्ट अशी होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.